माणगांव व म्हसळा तालुक्याच्या सीमेवर तलईच्या पुनरावृत्तीचं लक्षण. उभ्या डोंगरातील संपूर्ण झाडांची तोड, दरड कोसळल्याने डोंगरलगत मार्गावरील प्रवासी व नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण. पावसाळ्यात दरड कोसळून डोंगरालगत वाहतुकीचा रस्ता पूर्णपणे बंद होण्याची शक्यता. माणगाव व म्हसळा तालुक्याच्या सीमेवर फलाणी गावच्या हद्दीत प्रसिद्ध भीमादेवी पीठ मंदिराच्या काही अंतरावर रस्तालगत विशाल व उभ्या डोंगरातील मोठ्या प्रमाणात झाडं व झाडे झुडपांची एकत्रित तोड करण्यात आल्यामुळे डोंगरातील मातींची धूप झाली आहे. झाडांच्या मुळे मातीला गच्च पकडून ठेवतात, त्यामुळे माती झाडांना उपटण्यापासून रोखते. रस्तालगत असलेल्या उभ्या डोंगरातील मोठ्या प्रमाणात झाडांच्या एकत्रित तोडसाठी शासनाकडून परवानगी कशी दिली जाते, असे अनेक प्रश्न निसर्गप्रेमींकडून निर्माण करण्यात येत आहेत. पावसाळ्यात भूस्खलन होऊन दरड कोसळून डोंगरलगत शेतघरे व दुचाकी चारचाकी स्वार व इतर वाहतूक करणाऱ्या नागरिकांच्या तसेच भीमादेवी पीठ मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. सध्या उन्हाळा सुरू आहे व उन्हाळ्यात भले मोठे दगड गरडत डोंगर व रस्ता दरम्यान बांधलेल्या तार कंपाऊंडच्या तारांना तोडून वाहतुकीच्या मार्गापर्यंत पोहोचले. तसेच पावसाळ्यात डोंगरावरून वाहणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी रस्ता लगत असलेला गटार गरगडत आलेल्या भल्या मोठ्या दगडामुळे व डोंगरातील केलेल्या झाडांपैकी काही मोठी झाडं गटारात पडली असून पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी अडथळा निर्माण झालेला आहे. पावसाळा तोंडावर असल्याने झाडांची नवीन लागवड करून देखील सदरील धूप झालेली माती गच्च होणं अशक्य असल्याने जोरदार पावसाळ्यात भूस्खलन होऊन दरड कोसळण्याची तसेच डोंगराच्या वरच्या भागात खोदलेल्या तलावापर्यंत व डोंगरावर जाण्यासाठी रस्ता बनवल्याने केलेल्या उत्खननामुळे डोंगरातून निघालेले भले मोठे दगड तसेच डोंगरावर ठेवण्यात आल्याने पावसाळ्याला भले मोठे दगड गरगळत खाली येऊन अनुचित घटना घडण्याची शक्यता असून मार्गावर दुचाकीस्वार व इतर प्रवासी नागरिकांच्या व प्रवासी भाविकांना जीवाला धोका निर्माण झाला. सदरील निर्माण झालेल्या धोक्याची घंटी शासकीय अधिकारी गांभीर्याने घेणार का? तसेच वेळेवर उपाययोजना करून सदरील मार्गावर वरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने शासन तात्काळ समाधानकारक पाऊल उचलणार का? असे अनेक प्रश्न नागरिकांकडून व निसर्गप्रेमींकडून निर्माण केले जात आहेत. प्रतिनिधी रिजवान मुकदमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.